तर नमस्कार मंडळी, मी आहे Pravin Kumbhar आणि माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज आपण जाणार आहोत ठाणे ईस्ट सिद्धिविनायक चौक या ठिकाणी. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे ठाण्याची एक वेगळी ओळख निर्माण होऊ पाहते, ती म्हणजे तंदूर भट्टी vadapav. हा vadapav खूप फेमस झालेला आहे की आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा हा vadapav खाण्यासाठी त्या ठिकाणी आवर्जून जातात. आणि हा जो व्यवसाय आहे, हा वडापावचा व्यवसाय सुरू केलेला आहे वीणाताई यांनी. एक मराठी स्त्री खूप चांगल्या पद्धतीने बिझनेस करू शकते याचं एक उत्तम उदाहरण आहे. तर मंडळी, हा जो vadapav आहे तो vadapav कसा आहे, तो कसा बनतो आणि त्या ठिकाणी येणारे खवय्ये यांचे आपण रिव्ह्यूज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही नक्की हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. तर चला मंडळी, जाऊया आपण vadapav खाण्यासाठी.
कसं वाटलं तुम्हाला?
खूप अप्रतिम वाटलं. आम्ही खास पनवेलवरून आलोय. पनवेलवरून आलो.
पनवेलहून आलाय.
हा, खास आम्ही पनवेलवर आलो. हा बोला रील्स आम्ही बघितली व्हिडिओ, ते खास एकनाथ शिंदे साहेबांचा हा famous vadapav आहे, तो खास आम्ही खायला आलोय आज.
खाऊन खूप छान वाटला. व्हेरायटी भरपूर आहे त्यांच्याकडं. व्हेरायटी भरपूर आहेत vadapav वगैरे खायला. cheese Vadapav आम्ही ट्राय केला आणि पेरी पेरी पनीर ट्राय केला, तो की खूप चांगला आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करा. खासियत काय नाही, ॲम्बियन्स शांत आहे, टेस्ट पण चांगली आहे आणि स्टाफ पण चांगला आहे यांचा. बस.
Thank you, thank you.
तुम्हाला ही जी वडापावची कल्पना आहे ती कशी सुचली?
साधा vadapav होताच आपला, जो ठेचा, सुकी चटणी, त्यानंतर मग मेयोनीज vadapav, बार्बिक्यू vadapav असे vadapav चालू केले. आणि मग त्यानंतर नवीन काहीतरी करायचं होतं, तर जसं बघायला गेलात तुम्ही तर ओरिजिनल जो आपला तंदूरी भट्टी vadapav आहे तो इथेच चालू झालेला आहे.
मुंबईमध्ये
हो, मुंबई, ठाणा कुठेही. जी कल्पना चालू केली आहे तंदूरी भट्टी वडापावची, ती अष्टविनायक कट्ट्यापासूनच सुरू झालेली आहे. जर तुम्हाला ऑथेंटिक आणि ओरिजिनलचा vadapav खायचा आहे तंदूर, तर इथेच आहे तो.
आणि आणखीन याच्यात आणखीन काय काय तुमच्या या ठिकाणी
आता नवीन चालू केलेला आहे पनिनी, वडा पनिनी.
ते काय कन्सेप्ट आहे?
त्याच्यामध्ये इटालियन ब्रेड असतो तो, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स, कॉर्न आणि पनीरचं स्टफिंग आहे आणि वरून आपला वडा येतो आणि ते सुद्धा तंदूर केलं जातं. मग त्यामध्ये वेफर्स वगैरे देऊन सर्व केलं जातं.
आणि इकडं मूगभाजी पण मिळतो का?
हां, नॉर्मल vadapav पण खूप हे आहे. त्याबरोबर मूगभजी आहे, बटाटा भजी आहे.
आणि तुम्ही म्हणजे कोण कोण सर्व इकडं आता महिला पूर्ण फॅमिली तुम्ही काम करता.
आमची पूर्ण फॅमिली आहे. हो, फॅमिली.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता या ठिकाणी नारी शक्ती कुठेही कमी नाही, कारण स्वतःच्या हिमतीवरती त्या ठिकाणी जो पूर्ण जो सेटअप आहे तो सेटअप चालत आहे, बघू शकता तुम्ही. आणि विनाताई जी म्हणजे देखील बघू शकता छान पद्धतीने या ठिकाणी त्यांचं मॅनेजमेंट चालतं. त्याच्यानंतर तुम्ही हे या ठिकाणी जे येणारे जे हे असतात, जे खवय्ये आहेत, त्या खवय्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
खवय्यांसाठी म्हणजे आता खूप लांबून लोक येतात. तसं बघितलं गेलं तर पुण्यापासून, नाशिकपासून, गुजरात तिथून vadapav खाण्यासाठी येत आहेत. तर खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला लोकांकडून आणि खूप कौतुकही होत आहे.
आणि या ठिकाणी असं पण ऐकलं की एकनाथ शिंदे वगैरे या ठिकाणी येतात
हो हो हो, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आवडता vadapav आहे.
आणि जितेंद्र आव्हाड साहेब देखील ते.
हो हो,
तर मंडळी, आता बघूया आपण हा जो vadapav आहे तो vadapav कशा पद्धतीने बनतोय त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
हे vadapav लाईनीतलं. हो,
vadapav मिळण्याचं टायमिंग काय असेल?
संध्याकाळी 5 ते 9, मंगळवारी बंद असतो.
तर म्हणजे बघू शकता या ठिकाणी आता जो तंदूरभट्टी vadapav आहे तो vadapav तयार केला जात आहे. सर्वप्रथम या पावांना एक वेगळ्या प्रकारची एक चटणी लावली जाते. मंडळी बघू शकता आता या ठिकाणी या वडापावरती कांदा टाकण्याचे काम चालू आहे. बारीक कापलेला, बारीक चिरलेला कांदा टाकला जात आहे. तुम्ही बघू शकता याच्यावरती आता मका टाकण्याचं काम, जे स्वीट कॉर्न आहे, स्वीट कॉर्न याच्यामध्ये टाकलं जातं, बघू शकता.
चला की तसं एकदम नाही.
हां हां. तर म्हणजे बघू शकता आणि tandoori भट्टी vadapav बनवण्याचं काम किती वेळ खाऊ आहे ते बघू शकता. किती मोठ्या प्रमाणात याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्याच्यासोबत टाकल्या जातात, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आता कांदा, गाजर, बारीक चिरलेली ढबू मिरच्या आता टाकण्याचे काम चालू आहे, बघू शकता.
ते बारीक चिरलेला कोबी टाकण्याचं आता काम चालू आहे. तर हा vadapav बनण्याची खूप मोठी अशी प्रोसेस आहे आणि त्यामुळे थोडी मित्र वडापावची किंमत देखील वाढते. हा vadapav तुम्हाला 50 रुपयाला मिळतो, पण खूप टेस्टी असतो. मी खूप वेळा ट्राय केलेला आहे.
किती तंदूर खायचे?
हे काय आहे? चिली. बघू शकता याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आता टाकले जात आहेत.
खाली पनीर दे दो मेरे को.
वरती भाजलेलं आहे. परत एकदा या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने त्यांना या वड्यांना या भट्टीवरती शेक दिला जातो. त्याच्यानंतर या ठिकाणी हे जे वडे आहेत ते वडे या पावांच्या गादीवरती त्यांना विराजमान केलं जातं. बघू शकता अशा पद्धतीने त्यांना कुस्करलं जाते. वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस टाकण्याचं काम चालू आहे आणि ही जी प्रोसिजर आहे ही vadapav बनवण्याची ती थोडीशी लेंदी आहे, कारण बघू शकता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, त्याच्यासोबत सॉस, हे सर्व काही तुम्हाला या ठिकाणी येते बघू शकता.
कधी याल?
तर बघू शकता मित्र याच्यावरती या ठिकाणी चीज टाकले जात आहे. चीज किती मोठ्या प्रमाणात टाकले जाते, त्यामुळे तर या वडापावची किंमत वाढते. बघू शकता वेगळ्या प्रकारच्या भाज्या, चीज आणि वेगळ्या प्रकारचे सॉस टाकून त्यांना परत एकदा मिटून ही जी भट्टी आहे त्या भट्टीवरती त्यांना शेकवलं जातं. वरून काय तूप लावलं जातं का? बटर आहे ना? तर बघू शकता वरून यांना बटर लावून त्यांना शेकवलं जातं. तर बघू शकता, तर म्हणजे बघू शकता दोन साईडने आता बटर लावण्याचे काम चालू आहे. तर मंडळी आता बघू शकता आपला जो vadapav आहे तो vadapav आता तंदूर करून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता या ठिकाणी आता चटणी लावलेली आहे.
आता फायनल हा जो आपला तंदुरी भट्टी vadapav आहे तो vadapav आता रेडी झालेला आहे. जसं टायमिंग होत तसं तसं या ठिकाणी ही गर्दी वाढत जाते आणि या ठिकाणी ट्रॅफिक होऊ नये म्हणून देखील या शॉपमार्फत खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काळजी घेतली जाते. बघू शकता गाड्यांचं पार्किंग देखील या ठिकाणी हा जो स्टॉल आहे स्टॉलपासून पुढे ठेवलं जाते आणि अशा प्रकारे गर्दी होत जाते. बघू शकता.
ये तो मैं बेसिकली छत्तीसगढ़ रायपुर से हूँ, तो मैं यहाँ बेसिकली जॉब करता हूँ IT company में। और इनका वीडियो मैंने यूट्यूब में देखा था बेसिकली, तो उन्हीं को फॉलो करते मैंने यहाँ आया। फर्स्ट टाइम टेस्ट किया, ये मेरा थर्ड टाइम है इनके पास। तो ये इनका vadapav सबसे ज़्यादा टेस्टी है और आप जानते हैं एकनाथ शिंदे का famous vadapav है ये। सो इनका टेस्ट बहुत बढ़िया है एज़ कम्पेयर, सबसे बेस्ट लगा मेरे को अभी तक का, मैंने जितना भी vadapav खाया यहाँ से भी।
तर मंडळी हे आहे त्यांचं मेनू कार्ड, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. अष्टविनायक तंदूर भट्टी vadapav. त्यांना तो कसा वाटला, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम चांगला वाटला, कारण आम्ही इथे गेल्या 2-3 वर्षापासून येतोच आहे आणि इथले स्थानिक रहिवासी आहे, पण आम्ही इथे आवर्जून येतो vadapav खायला. ताईचा vadapav म्हणजे फेमस आहे. एकनाथ शिंदे स्वतः येऊन खाऊन जात आहे ते vadapav. आणि vadapav हो हो.
म्हणजे इथे ते वारंवार येऊन खाऊन जातात. आणि काय खासियत वाटते तुम्हाला यामध्ये?
vadapav म्हणजे याचा जो तंदूर फ्लेवर आहे ना, तो म्हणजे खूप असा युनिक आहे, तर त्याच्यामुळे हा vadapav एवढा फेमस झाला आहे.
तर मंडळी बघू शकता, तर आपला फायनली हा जो तंदूर vadapav आहे तो तंदूर vadapav आता आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर बघूया, खूप फेमस असा आहे vadapav. हा टेस्ट करून बघूया आपण कसा लागतो. तर मंडळी आपला आता हा जो तंदूर भट्टी vadapav आहे तो vadapav आता रेडी झाला आहे, बघू शकता. याच्यामध्ये जवळजवळ बघू शकता चिप्स आहेत, नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, कांदा, त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आहेत. तर 30 मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर मित्र हा आता जो vadapav आहे तो vadapav आता रेडी झाला आहे. बघूया याची टेस्ट कशी आहे मित्र. तर मंडळी याची जी टेस्ट आहे ती टेस्ट खूपच अशी युनिक आहे. तर वेळ मिळाला आणि जर तुम्ही ठाण्याला आलात तर नक्की मी रेकमेंड करेन की तुम्ही हा जो vadapav आहे तो vadapav नक्की ट्राय करा. तर खूप छान अशी टेस्ट आहे. याच्यामध्ये मित्र विशेषतः जे सॉस टाकले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकल्या आहेत आणि वडा, त्यामुळे एक युनिकच अशी टेस्ट येते याला. खूप छान अशी टेस्ट आहे. एकदा आलात तर जरूर, एकदा ठाण्याला आलात तर जरूर या ठिकाणी भेट द्या. तर नमस्कार मंडळी, नुकतंच आपण हा तंदूर भट्टी vadapav खाल्ला. तर मित्र खरोखर खूप अप्रतिम अशी टेस्ट होती. आणि मित्र सांगायचा मुद्दा म्हणजे तर या ठिकाणी स्त्रियांनी सुरू केलेला हा व्यवसाय आणि त्यात विनाताईंनी हा जो सुरू केलेला व्यवसाय तो खरोखर खूप चांगल्या पद्धतीने ते चालवत आहेत. त्यांचं मॅनेजमेंट देखील तुम्ही बघू शकता, खूप जबरदस्त मॅनेजमेंट आहे आणि स्टाफ देखील खूप चांगला आहे. आणि मित्र स्त्रिया हा स्वतःच्या हिमतीवर देखील खूप चांगल्या पद्धतीने बिझनेस करू शकतात हे विनाताईंना दाखवून दिलं आहे. तर मंडळी तुम्ही आलात तर नक्कीच एक मराठी माणूस
एका मराठी माणसानं हा सुरू केलेला हा जो व्यवसाय आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि मित्र, असाच त्यांचा जो व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीनं चालत राहावा. तर तुम्ही जर वडापावचे चाहते असाल तर नक्कीच तुम्ही या ठाणे ईस्ट सिद्धिविनायक चौकामध्ये येऊन तुम्ही त्यांच्याकडे हा vadapav खाऊ शकता. खूप मस्त टेस्ट आहे मित्र, जरूर या. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.